belgaon सीमेवर शिवसैनिकांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. बेळगावकडे जाणाऱ्या शिवसैनिकांना पोलिसांनी रोखलंय. बेळगावमध्येही एकीकरण समितीच्या कार्यकर्त्यांची धरपकड सुरू आहे. बेळगावमध्ये महाराष्ट्र एकीकरण समितीच्या महामेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं आणि यावेळी ही कार्यकर्त्यांची धरपकड सुरू आहे.
दाबी या ठिकाणी होते, आपण त्या ठिकाणी रोखण्यात आलं, मात्र तुम्ही देखील वाहनं रोखताना तुम्हाला रोख
नाही नाही, आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये याच्यावर एक तीव्र आंदोलन उभं करणार आहोत आणि कर्नाटकातल्या लोकांना समर्थपणे मराठी माणूस मागे आहे महाराष्ट्रातला हे दाखवून देणार आहोत.
तर महाराष्ट्रातल्या पोलिसांनी देखील आता ताब्यात घेतले अशी आपली भूमिका होती, त्यांनी देखील
बरोबर आहे. महाराष्ट्रातल्या पोलिसांनी शांततेसाठी जरी घेतलं असेल तरी आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये बेळगावमध्ये आज गनिमी काव्याने जाणार आहोत म्हणजे जाणार आहोत.
आम्हाला महाराष्ट्र पोलिसांनी अटक केलंय, आम्हाला वडून न्यायचा प्रयत्न केलाय, आम्हाला दमदाटे केले, आम्हाला हिसका हिसके केले. ह्या महाराष्ट्रातल्या मुख्यमंत्र्यांना राजीनामा द्यावा. महाराष्ट्रातल्या मराठी माणसावर जर अन्याय करणार असेल तर तुम्ही त्यात राजीनामा द्यावा, तुम्ही शपथ घ्यावी, दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार सभागृहात आणावे आणि तुम्ही बिगर भालकीचा संयुक्त महाराष्ट्र झाला म्हणून आज तुमची हिंमत असेल तर घोषणा करा, असं जाहीर आव्हान माझं मुख्यमंत्र्यांना आहे.
एकंदरीतच ही सगळी भूमिका आपण सगळी पाहतो.
आपण आज सगळ्यांनी माध्यमांनी बघितलं की आम्ही कशासाठी आलो होतो आणि कशासाठी जाणार होतो, परंतु कर्नाटक पोलिसांची दादागिरी, महाराष्ट्र पोलिसांची दादागिरी, लोकशाही मोडून हुकुमशाहीकडे वाटचाल कशाला म्हणतात तर ह्याला म्हणतात. त्याला आमची भूमिका मांडाय ना आम्ही. आणि आज वाटते महाराष्ट्र सरकारने केंद्र सरकारच्या इशाऱ्यावर त्यांनी हे केलेलं असा आमचा आरोप आहे.
आणि शिवसैनिक जे आहेत ते कर्नाटकमध्ये प्रवेश करणार होते. कर्नाटकमध्ये मराठी भाषिकांनी आयोजित केलेल्या खरं तर अधिवेशनाला उपस्थिती लावणार होते, मात्र सर्वांनाच खरं तर पोलिसांनी रोखलेले आहे आणि त्यानंतर कर्नाटकच्या पोलिसांनी रोखल्यामुळं आम्ही या ठिकाणी माघार जातो, मात्र आम्ही दुसऱ्या बाजूला जी कर्नाटकमधून येणारी वाहतूक आहे ती मात्र आम्ही रोखणार, ज्या पद्धतीने आम्हाला रोखलं जातं त्या पद्धतीने रोखणार असा पवित्रा घेतला होता. मात्र या सर्वांनाच आता महाराष्ट्रातल्या पोलिसांनी देखील ताब्यात घेतलेला आहे. कॅमेरामन ओंकार वळवडेसह शेखर पाटील, pudhari news, Kolhapur.
बेळगावच्या सीमेवरून कार्यकर्त्यांची धरपकड सुरू आहे. बेळगावात एकीकरण समितीच्या महामेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं आणि यावेळी कार्यकर्त्यांची धरपकड सुरू होती. दरम्यान बेळगावच्या वॅक्सिंग डेपोला पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आलाय. बॅरिकेड्स लावून वॅक्सिन डेपोचा रस्ता बंद केला गेलाय. धर्मवीर संभाजी महाराज उद्यानाला देखील टाळे ठोकण्यात आलाय. महाराष्ट्र एकीकरण समितीचा महामेळावा आहे.
कागल येथे निर्माण झालेल्या नवीन चेकपोस्ट नाक्याच्या विरोधात कोल्हापुरातील लॉरी ऑपरेटर असोसिएशननं आज मोर्चाचं आयोजन त्या ठिकाणी करण्या केलं होतं. मात्र हा मोर्चा त्या ठिकाणी परवानगी नसल्यामुळं त्या ठिकाणी काढू दिलेला नाही. मात्र ज्या ठिकाणी हा चेकपोस्ट नाका उभारण्यात आलेला आहे त्याची दृश्य आपण पाहताय. एका खाजगी कंपनीला हा चेकपोस्ट नाका जो आहे तो देण्यात आलेला आहे आणि त्यालाच विरोध जो आहे तो कोल्हापुरातील सर्वच लॉरी ऑपरे ऑपरेटर असोसिएशन ज्यामध्ये अवजड वाहतूक येते, अवजड वाहतूक करणारे टेम्पो, ट्रक यांनी सगळ्यांनी विरोध केलेला आहे आणि त्याच विरोधात खरं तर आज महामोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. कोल्हापुरात जे काही अवजड वाहतूक करणारे ट्रक असू देत, टेम्पो असू देत, हे सगळे या मोर्चामध्ये सहभागी होणार होते. मात्र त्याच पार्श्वभूमीवरती कोल्हापुरात मोठा पोलीस फौजफाटा जो आहे तो संपूर्ण कोल्हापूरच्या अनेक टोल नाक्याच्या परिसरामध्ये तैनात करण्यात आला होता. मात्र ही सगळी दृश्य आपण पाहतो, ज्या ठिकाणी हा चेकपोस्ट नाका उभारण्यात आलेला आहे त्या चेकपोस्ट नाक्याला मोठ्या प्रमाणात आता विरोध जो आहे तो होताना पाहायला मिळतो. त्यामुळं निश्चितच एकीकडे हा चेकपोस्ट नाका काही दिवसातच सुरू होईल अशी शक्यता आहे, मात्र दुसरीकडे मात्र मोठ्या प्रमाणात विरोध देखील होताना पाहायला मिळतो. त्यामुळे निश्चितच हा सगळा चेकपोस्ट नाका सुरू झाल्यानंतर कशा पद्धतीने याला पुढच्या काळामध्ये देखील विरोध होणार आहे आणि हा चेकपोस्ट नाका सुरू कशा पद्धतीने होणार हे देखील पाहणं आता गरजेचं असणार आहे. कॅमेरामन ओंकार वळवडेसह शेखर पाटील, pudhari news, कागल, कोल्हापूर.